चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का घडतं? श्रीकृष्णाने दिले या प्रश्नाचे उत्तर. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल की चांगल्या लोकांच्या मागे नेहमी काहीतरी अडचणी असतात. तुम्ही स्वतःही हे अनुभवलं असेल. चांगले कर्म करणाऱ्या चांगल्या लोकांना नेहमीच त्रास सहन करावा लागतो. असं का? हा प्रश्नही तुम्हाला पडला असेल. तर वाईट कृत्य करणारे आपले जीवन आनंदाने व शांततेने जगत आहेत. जे चांगले काम करतात त्यांना इतक्या संकटांना का सामोरे जावे लागते? तर जे अधर्माच्या मार्गावर आहेत ते बहुतेक आनंदी आणि जीवनाचा आनंद घेतात. हा प्रश्न तुमच्याही मनात कधी आला असेल तर आज आपण त्याचे उत्तर जाणून घेऊया. या प्रश्नाचे उत्तर स्वतः श्रीकृष्णानेच दिले आहे. हे उत्तर तेच आहे जे भगवद्गीतेत लिहिलेले आहे आणि श्रीकृष्णाने अर्जुनाला दिले होते. भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार अर्जुनच्या मनात जेव्हा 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 कोणतीही दुविधा निर्माण व्हायची तेव्हा तो श्रीकृष्णाकडे जात असे. एकदा अर्जुन श्रीकृष्णाकडे गेला आणि म्हणाला की त्याला कशाची तरी काळजी वाटत आहे आणि त्याला श्रीकृष्णाकडून उत्तर हवे आहे. श्रीकृष्णाने विचारले, काय प्रश्न आहे? तेव्हा अर्जुन म्हणाला, मला जाणून घ्यायचे आहे की चांगल्या लोकांसोबत वाईट का घडते? तर वाईट लोक आनंदी असतात. अर्जुनाच्या तोंडून असे शब्द ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, माणूस जसे विचार करतो आणि अनुभवतो तसे काहीही घडत नाही, परंतु अज्ञानामुळे त्याला सत्य समजू शकत नाही. अर्जुनाला कृष्ण काय बोलत होते हे समजू शकले नाही. मग श्रीकृष्णाने त्याला समजून घेण्यासाठी काय सांगितले हे तुम्हाला माहीत आहे का?
श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्था, मी तुला एक कथा सांगतो. ती ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते. निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो. आता तो मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याने धार्मिकतेचा मार्ग निवडायचा की अधर्माचा. कथेची सुरुवात करताना श्रीकृष्ण म्हणाले, एका शहरात दोन पुरुष राहत होते. एक माणूस व्यापारी होता, ज्याच्या जीवनात धर्माला खूप महत्त्व होते. तो उपासनेवर विश्वास ठेवत होता. तो दररोज मंदिरात जात होता आणि दानधर्म देखील करत होता आणि दररोज देवाची पूजा करत होता. दुसरीकडे दुसरा व्यक्ती पूर्णपणे विरुद्ध होता. तो दररोज मंदिरात जात असे, परंतु पूजा करण्यासाठी नाही, परंतु मंदिराच्या बाहेरून चपला चोरत असे. दानधर्म आणि धर्माशी त्यांचा काही संबंध नव्हता. काही वर्षानंतर एके दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. त्यावेळी मंदिरात पुजारीशिवाय कोणीही नव्हते. ही गोष्ट दुसऱ्या माणसाला कळल्यावर हीच योग्य संधी आहे असे समजून त्याने मंदिराचे पैसे चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या पंडिताची नजर चुकवून मंदिराचे सर्व पैसे चोरले. त्याचवेळी तो व्यापारीही मंदिरात आला. दुर्दैवाने मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्याला चोर समजून आरडाओरडा सुरू केला. तेथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. कसा तरी तो तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला, पण दुर्दैवाने त्याला तिथेही सोडले नाही. धावत असताना मंदिराबाहेर त्या व्यक्तीचा अपघात झाला आणि तो जखमी झाला. मग व्यापारी लंगडू लागला आणि वाटेत त्याला मंदिरातून पैसे चोरलेल्या माणसाला भेटला. तो चोर म्हणाला, आज माझे नशीब चमकले, मला एकाच वेळी इतके पैसे मिळाले. हे सर्व पाहून त्या व्यापाऱ्याला खूप वाईट वाटले आणि त्याने घरातील सर्व देवांची चित्रे काढून टाकली. दोघेही काही वर्षांनी मरण पावले.
मृत्यूनंतर जेव्हा दोघेही यमराजाकडे पोहोचले आणि त्या सत्पुरुष असलेल्या व्यापाऱ्याने समोर चोराला पाहिले, तेव्हा त्याला खूप राग आला. त्याने संतापून यमराजाला विचारले, मी नेहमी सत्कर्म करत होतो, दानधर्मावर विश्वास ठेवला, त्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि वेदना झाल्या आणि या व्यक्तीने नेहमीच वाईट कृत्य केली, तरीही त्याला नोटांनी भरलेले बंडल मिळाले. असा भेदभाव का? यावर यमराज म्हणाले, वत्सा, तुझा गैरसमज आहे. ज्या दिवशी तुझा अपघात झाला तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू झाला नाही. तुला फक्त किरकोळ दुखापत झाली. तुला या दुष्ट चोराबद्दल जाणून घ्यायचं आहे? खरं तर त्याच्या नशिबात राजयोग होता, पण त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे त्याचे रूपांतर फक्त पैशाच्या गाठोड्यात झाले. कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला आता मिळाले आहे का? देव तुमच्या कर्माकडे दुर्लक्ष करत आहे असे समजणे अजिबात खरे नाही. देव आपल्याला कोणत्या स्वरूपात काय देतो हे माणसाला समजत नाही, पण जर तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर देवाची कृपा तुमच्या पाठीशी असते. म्हणूनच आपण आपल्या चांगल्या कर्मामध्ये बदल करू नये, कारण त्याचे फळ आपल्याला या जन्मातच मिळते. म्हणूनच माणसाचे कर्तव्य आहे की त्याने नेहमी सत्कर्म करावे, कारण श्रीकृष्णाने गीतेतही सांगितले आहे की कोणाचेही कर्म व्यर्थ जात नाही, मग ते चांगले असो वा वाईट. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.